राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
पनवेल तालुक्यातील ओवळे गावात शुक्रवार दिनांक 11 एप्रिल रोजी आई गावदेवी ओवाळू मातेची यात्रा उत्सव निमित्त छकड्यांच्या बिनजोड जंगी शर्यतींचे आयोजन करण्यात आले आहे. ही स्पर्धा ठाणे, रायगड, पालघर सेवाभावी बैलगाडा संघटनेचे उपाध्यक्ष नंदराज शेठ मुंगाजी यांच्या नेतृत्वाखाली संपन्न होत आहे. या स्पर्धेत 200 ते 250 बैलगाडा मालक सहभागी होणार आहेत. स्पर्धेची जोरदार तयारी करण्यात आली असून या स्पर्धेची अंतिम तयारी पूर्ण झाली आहे. स्पर्धेच्या पूर्वसंध्येला नंदराज शेठ मुंगाजी यांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी अंतिम पाहणी केली.
आई गावदेवी ओवाळू माता यात्रेनिमित्ताने उद्या 11/4/2025 रोजी भव्य दिव्य अशा बैलगाडी यांच्या जंगी शर्यती होणार आहेत. आणि आजपासूनच जी जी फाटीमध्ये प्रॉब्लेम होता तो आम्ही संपूर्ण सॉल्व केलेला आहे आणि योग्यरीतीने शासनाच्या नियमाप्रमाणे सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आमच्या शर्यतीचा कार्यक्रम चांगल्या प्रकारे राहणार आहेत. आणि मोठ्या संख्येने ठाणा, रायगड, पालघर, मुंबई सेवाभावी संस्था बैलगाडी संघटनेचे सर्व बैलगाडी मालक, सर्व सदस्य उद्या मोठ्या संख्येने इथे बिंजोर शर्यतीसाठी उपस्थित राहणार आहेत. जवळजवळ 200 ते 250 गाड्यांचा भाग घेतला जाईल, जेणेकरून लवकरात लवकर जर सुरुवात झाली तर आपल्या 6-6:30ला शर्यती संपतील. पण आता शर्यती उन्हाचा जरा छावा असल्यामुळे जरा छकडे मालक जरा लेट येतात, पण त्यांना मी आव्हान करू इच्छितो का जेणेकरून तुम्ही लवकरात लवकर या. हवामान आता बदललेलं आहे. आजचा संपूर्ण दिवस हवामान थंड होता, तसा उद्या आमची आदिमाया शक्ती ओवळू माता ही उद्यासुद्धा वातावरण आमची शांत ठेवणार आहे आणि चक्रवारी लवकरात लवकर येऊन शर्यती चालू करावा. सर्व तमाम माझ्या सर्व बैलगाडा मालकांना माझ्या विनंती आहे, आपण प्रेमाभावी प्रत्येकाने शर्यती खेळ करा. शांततेच्या मार्गाने आपण सर्वांनी आम्हाला आमच्या आयोजकांना सपोर्ट करावा, आमच्या ग्रामस्थांना सपोर्ट करावा आणि जेणेकरून कुठलाही अनुचित प्रकार घडता कामा नये यासाठी प्रत्येक छकडे मालकांनी आपली जिम्मेदारी का आपला मैदान हा स्वतःचा मैदान असा समजून येऊन इथे चांगल्या प्रकारे शर्यती खेळ करावा.